नमस्कार, मी रोहित पवार. मी आपल्या सर्वांना विनंती करण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहे की पंधरा जून रोजी आपण आपल्या Maharashtra Cricket असोसिएशनच्या इंटरनॅशनल गहुंजे इथं असणाऱ्या स्टेडियमवर एक जबरदस्त आणि मोठा कार्यक्रम ठेवत आहोत. औरत हैं तो भारत हैं. याच्यासाठी रायगड रॉयल्स यांनी पुढाकार घेतलेला आहे. कपिल बाहेती, अलिशा बाहेती यांनी याच्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. Maharashtra Cricket Association म्हणून आम्ही त्याला पाठबळ दिलेलं आहे. काय करतो या दिवशी? या दिवशी हजारो महिला ज्यांनी इंटरनॅशनल मॅच कधी बघितलेली नाही, इंटरनॅशनल स्टेडियमला कधी ते आलेले नाहीत, पण एक चांगला अनुभव त्यांना मिळावा त्यासाठी आपण त्या दिवशी मध्ये पंधरा जून रोजी औरत हैं तो भारत या कार्यक्रमाच्या माध्यमातून दहा हजार पेक्षा जास्त महिलांना इथं बोलावतो. गुलाबी रंग हा महत्वाचा असल्यामुळे अख्खं स्टेडियम आपण त्या दिवशी गुलाबी करतो. जे खेळाडू असतात त्यांची जी जर्सी असते त्या जर्सीवर त्यांच्या आईचं नाव असतं आणि खेळाडू जेव्हा ग्राउंडवर येतात तेव्हा त्यांच्या आई सुद्धा त्यांच्याबरोबर येत असतात. याच्यातून आपला प्रयत्न फक्त महिला सबलीकरणाचाच आहे. तो एक संदेश लोकांपर्यंत जावा यासाठी रायगड रॉयल्स हे प्रयत्न करत असतात आणि आम्ही त्याला पाठिंबा देत असतो. खरं तर या स्टेडियमला Maharashtra Cricket असोसिएशनच्या माध्यमातून एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एल जे आपण घेतो, इथं आपण तिकीट लावत नाही. आपला प्रयत्न काय, ज्याला कोणाला यायचंय तुम्ही येऊ शकता, मॅच बघू शकता. हे स्टेडियम तुमचं आहे, Cricket तुमचं आहे आणि आज जे काय Maharashtra Cricket Association आहे ते फक्त फक्त खेळाडूंमुळे आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेमुळे आहे. त्यामुळे हे स्टेडियम जनतेसाठी फ्री आहेच, पण पंधरा तारखेला औरत हैं तो भारत हैं या कार्यक्रमाला तुम्हाला पाठबळ द्यायचं आहे. गेल्या वेळेस सुद्धा हा कार्यक्रम घेतला होता, तेरा हजार महिला त्याच्यासाठी आल्या होत्या आणि पंधरा जूनला अजून जास्त येणार आहेत, पण तुम्हाला सुद्धा त्या दिवशी यायचं आहे. तर मग भेटूया पंधरा जून रोजी औरत हैं तो भारत हैं या कार्यक्रमाला. धन्यवाद.